नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेला आलेले P Y Q बघत आहोत. त्यामध्ये मध्ययुगीन भारतात जे काही खिलजी घराणे यावर जे काही प्रश्न आले आहेत, दोन प्रश्न विचारलेले आहेत, ते दोन्ही प्रश्न आपण बघणार आहोत. बघा, पहिला प्रश्न नीट बघा, कारण त्याच्याशीच संबंधित लगेच दुसरा प्रश्न आहे, म्हणजे दोन्ही प्रश्न एकत्र होऊन जातील. हा पहिला प्रश्न जो आहे खिलजी घराणे, त्यातही काय अल्लाउद्दीन खिलजी यांच्यावर तो प्रश्न आहे. तर अल्लाउद्दीन खिलजी आणि कधी विचारलेला आहे हा प्रश्न, दोन हजार अठरामध्ये. बघा, खालील विवरणावरून व्यक्ती ओळखा. त्याने उलेमांचे राज्यातील वर्चस्व नष्ट केले. तो पराक्रमी योद्धा व यशस्वी सेनापती होता. दक्षिणेकडील राज्यांवर स्वारी करणारा पहिला सुलतान असावा. त्याच्या दरबारात अमीर खुसरो हा नामवंत कमी होता. ठीक आहे, मी नेहमी म्हणते एखादं स्टेटमेंट जरी माहिती असेल तरी आपल्याला व्यक्ती ओळखता येतो. ठीक आहे, याच्यात तुम्हाला हे स्टेटमेंट माहिती असलं असतं तरी कळालं असतं की काय अल्लाउद्दीन खिलजी हां त्याचं उत्तर आहे. आता बघा, खालचं खाली स्पष्टीकरणात काय दिलं आहे, उलेमांच्या राजकारणातील हस्तक्षेपाला अल्लाउद्दीन खिलजी व मोहम्मद बिन तुघलक यांनी तीव्र विरोध केला. हां, याच्यात पहिलं स्टेटमेंट काय आहे, याने उलेमांच्या राज्यातील वर्चस्व नष्ट केले. हां, स्पष्टीकरणामध्ये काय दिलं, उलेमांच्या राजकारणातील हस्तक्षेपाला अल्लाउद्दीन खिलजी व मोहम्मद बिन तुघलक यांनी तीव्र विरोध केला. हां, आता पुढचा प्रश्न बघा, उलेमांच्या राजकारणातील हस्तक्षेपाला तीव्र विरोध खालीलपैकी कोणी केला? आपण आत्ताच दोन व्यक्तींची नावं बघितली, कोण होते ते बघा, अल्लाउद्दीन खिलजी आणि मोहम्मद बिन तुघलक, म्हणजे ब आणि क. ब आणि क कशात आहे या दुसऱ्या ऑप्शनमध्ये. मग उत्तर काय झालं, ब आणि क, अल्लाउद्दीन खिलजी आणि मोहम्मद बिन तुघलक. ठीक आहे, असे दोन्ही प्रश्न एकत्र व्यवस्थित लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एक मोहम्मद बिन तुघलकाविषयी मला तुम्हाला सांगायचं होतं की त्याने दिल्लीवरून राजधानी दौलताबाद म्हणजे देवगिरी येथे आणली होती तेराशे सत्तावीस. हे लक्षात कसं ठेवायचं, मोहम्मद बिन तुघलक, हां लक, मोहम्मद बिन तुघलक, हां लक शब्द लक्षात ठेवा. आणि त्याला काय वाटलं की कदाचित आपलं म्हणजे आपण दिल्लीवरून जर राजधानी दौलताबादला नेली तर तिथे आपल्याला दौलत जास्त मिळेल, चांगली मिळेल असं त्याला वाटलं. आपण आपल्याला ते लकी ठरू शकतं, लक लागू शकतं. ही जस्ट ट्रिक आहे म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. मग मोहम्मद बिन तुघलकाने कुठे नेली राजधानी दिल्लीवरून, तर दौलताबादला नेली. हे जस्ट मी तुम्हाला ट्रिकसाठी सांगते आहे. त्याला वाटलं लक चांगलं राहू शकतं आपलं, म्हणून मग त्याने ट्राय केलं दौलताबादला नेण्यासाठी. आणि काय त्याला वाटलं की कदाचित आपल्याला जास्त दौलत मिळेल म्हणून दौलताबादला. अशी ट्रिक तुम्ही कोरिलेट करून लक्षात ठेवू शकता आणि उत्तर टिक करू शकता. धन्यवाद.